अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात नमो चषक दोन हजार चोवीस अंतर्गत घे पंगा खेळाचा-करदंगा विजयाचा ही स्पर्धा मागील पंधरा दिवसापासून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात सुरू होती. या स्पर्धेचा समारोपीय पुरस्कार वितरण सोहळा अर्जुनी मोरगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या पुरस्कार वितरण सोहळ्याला खासदार सुनील मेंढे, सिने अभिनेत्री शिवाली परब, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात माजी आमदार राजकुमार बडोले यांच्या वतीने नमो चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत कबड्डी, क्रिकेट, कुस्ती, मॅरेथॉन स्पर्धा, भजन स्पर्धा, गायन स्पर्धा तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन गाव पातळीवर, तालुका पातळीवर आयोजित करण्यात आले असून या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांमध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळाल्याने आयोजकांचे खेळाडूंनी तसेच स्पर्धकांनी आभार मानले आहे. तर तालुका स्तरावर प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्थान मिळवलेल्या खेळाडूंना सिने अभिनेत्री सोनाली परब, खासदार सुनील मेंढे, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते रोख रक्कम तसेच मोमेंटो देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
आज अर्जुनी मोरगाव या ठिकाणी नमो चषक दोन हजार चोवीस अंतर्गत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा सोहळा आज या ठिकाणी ठेवला होता आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ज्या नमो चषक दोन हजार चोवीसमध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता त्या सगळ्यांना या ठिकाणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष संजय भेंडे साहेब आणि हा महाराष्ट्राची हास्य जत्रा प्रेम शिवाली परब या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आज या कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि पुरस्काराचं वितरण मोठ्या उत्साहानं पार पडलं.
आपको मालूम है कि देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, इन्होंने जो कार्यक्रम युवाओं के लिए, सांस्कृतिक विभाग के लिए, महिलाओं के लिए, सभी के लिए चालू किए हैं, उसी का एक कड़ी करके यहाँ पर यह प्रोग्राम का आयोजन किया गया है। और हमारे बडोले साहब, इन्होंने यह सुंदर आयोजन किया है ताकि यहाँ पर लोगों को उनकी प्रतिभा सामने आए और लोगों के यहाँ के क्षेत्र के डेवलपमेंट हो, इसी आशा के साथ में यह प्रोग्राम संपन्न हुआ है।
तर दोन हजार चोवीस नमो चषक पुरस्कार वितरण सोहळ्याला आदिवासी मुलांनी आपल्या संस्कृतीचे नृत्यांच्या माध्यमातून दर्शन घडवून देत उपस्थितांना आपल्या कलेतून मंत्रमुग्ध केले. या पुरस्कार वितरण सोहळ्याला नागरिकांनी, खेळाडूंनी मोठ्या संख्येत हजेरी लावली होती. तर यावेळी महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम सिने अभिनेत्री शिवाली परब हिने हास्य जत्रा या कॉमेडी शोच्या माध्यमातून मोना डार्लिंगची ऍक्टिंग करून दाखवत उपस्थितांना आकर्षित केले.
इंस्टाग्राम सध्या खूप ट्रेंडिंगला आहे. इंस्टाग्राममुळे सगळं कळतं आपल्याला. त्याच इंस्टाग्रामवरून मला मिळालेलं कॅरेक्टर आहे ते. सो माझी मोना तुम्हाला सगळ्यांना हाय करते. सो हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग. बुम बुम आ.
आमच्या हास्य जत्रेमध्ये कोहली फॅमिली आहे. हास्य जत्रा बघता ना सगळे? सो कोहली फॅमिली आहे, ती थोडीशी मॅड आहे माझ्यासारखी. सो त्यात मी पहिली मुलगी असते जिचं नाव आहे मी शिवाली अवली कोहली. माझ्या बहिणीचं नाव आहे दिवाली अवली कोहली. माझ्या आईचं नाव आहे पावली अवली कोहली आणि माझ्या पप्पांचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे, आवली lovely Kohli. Yes, so thank you so much.
तर या पुरस्कार वितरण कार्यक्रमाला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम शिवाली परब यांनी हजेरी लावल्याने आयोजकांच्या वतीने त्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. हे विशेष.